नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगर परिषद व प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या वतीने प्रभागनिहाय कॅम्प. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगर परिषदेच्या वतीने प्रभागनिहाय कॅम्पचे नियोजन केले असून नगर परिषद हुपरीकडून रीतसर परवानगी घेऊन डिजिटल बोर्ड लावण्यात यावेत. विनापरवाना लावलेले डिजिटल बोर्ड अथवा मंडप आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करणे भाग पडेल. त्यामुळे नागरिकांनी परवानगी घेऊन डिजिटल बोर्ड लावावे असे आवाहन आज हुपरी नगर परिषदेने सकाळी अकरा वाजता बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी मुख्याधिकारी अशोक कुंभार हे बोलत होते. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने डॉक्टर प्रियांका जाधव यांनी सांगितले की आभा कार्ड व गोल्डन कार्डबाबत सविस्तर माहिती दिली. गोल्डन कार्डच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांना पाच लाख रुपयेपर्यंतचा वैद्यकीय उपचार मोफत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गोल्डन कार्ड काढणे आवश्यक आहे. उद्यापासून प्रभागनिहाय कॅम्पचे आयोजन करण्यात येत असून याकरिता आधारला लिंक असलेला मोबाईल व आधार नंबर आवश्यक असून सर्वांनी आपल्या कुटुंबाचे गोल्डन कार्ड काढून घ्यावे व या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे. यावेळी मुख्याधिकारी अशोक कुंभार, प्रशासकीय अधिकारी प्रशांत तराळ, कर निरीक्षक निखिल चव्हाण, महिला व बालकल्याण विभाग प्रमुख श्रद्धा गायकवाड, मिळकत सहाय्यक मिळकत पर्यवेक्षक ज्योती पाटील, लेखापाल रोहित कनवाडे, पाणीपुरवठा व आरोग्य अभियंता प्रसाद पाटील, माजी सरपंच मंगलराव माळगे, अण्णासाहेब शेंडुरे, चंद्रकांत बारगे, घनश्याम आचार्य, माजी नगरसेवक रफिक मुल्ला, माजी नगरसेविका लक्ष्मी साळोखे, माजी नगरसेवक राजाभाऊ वाईगडे, राजेंद्र साळोखे, शशिकांत मधाळे, प्राथमिक आरोग्य केंद्र येथील आशा आरोग्यसेवक, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. स्वागत व आभार रामचंद्र मुधाळे यांनी मानले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.